जुन्नर विधानसभेचा प्रचार अवघ्या तीन ते चार दिवसावर येऊन पोहोचलेला आहे आणि प्रत्येक उमेदवार हा आपली विचारधारा घेऊन, आपला जाहीरनामा घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. मी देखील जुन्नर तालुक्यात असणाऱ्या एक महत्त्वाच्या कृषीप्रधान सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या बोरी गावामध्ये आलेलो आहे, जिथील जनतेशी मी थेट संवाद साधणार आहे. या अ, सलूनमध्ये मी आहे. इथे काही व्यक्ती आहेत जे आपली अ, नित्यकर्म करत आहेत. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. बन्सी कोरडे.
सध्या काय वातावरण आहे तालुक्यामध्ये? पाच उमेदवार रिंगणामध्ये आहेत, मुख्य पाच आहेत, तसे अकरा जण उभे आहेत. काय कसं पाच जणांकडे कसं पाहताय तुम्ही? कामाचा कोण, बिनकामाचा कोण?
जो चांगलं काम करेन त्याला साथ देतील लोक.
पाच वर्षामध्ये तालुक्याचा विकास झालाय?
हो, झालाय झालाय काही.
झालाय.
हो.
तुमच्या गावामधल्या काही ज्या महत्वाच्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण झाल्या आहेत?
हो, झाले ना.
तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या कामावर समाधानी आहात तुम्ही?
हो, आहे समाधानी.
समाधानी आहे.
हो.
परंतु त्याचप्रमाणे शरददादा सोनवणे हे देखील रिंगणामध्ये आहेत. दादांचे अ, विकास कामं आहेत तालुक्यात?
हो, त्यांची पण आहेत कामे चांगली.
जनता शरददादांच्या पाठीमागे उभं राहील?
हो, त्यांच्या पण चांगलं काम आहे. त्यांच्या सगळं सुद्धा लोक चांगले आहेत पाठीमागं त्यांचे.
त्यांच्या देखील पाठीमागे उभे राहतील. तालुक
आता कसं आहे, जो आता अं, पैशाचं राजकारण झालं नाही पाहिजे.
पैशाचं राजकारण नाही झालं पाहिजे.
हो.
कोण करेल पैशाचं राजकारण?
काही आहेत काही दिग्गज.
काही लोक करतील. या निवडणुकीमध्ये विघ्नहर सहकारी कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर हे सुद्धा दावा सांगतायत.
हो, त्यांचं सुद्धा काम चांगलं आहे कारखान्याचे.
शेरकरांचा जनसंपर्क आहे?
हो, आहे ना.
लोकांमध्ये मिसळतायत?
हो, आहे, जमते मी जरा मिसळतात जरा.
हा, मिसळते.
हो.
दादा, अं, वि- लोकसभा इलेक्शनच्या वेळेला पवार पॅटर्न म्हणजे शरद पवारांचं जे शीट आहे अमोल कोल्हे हे निवडून आलं होतं आणि शरद पवारांचं वर्चस्व जुन्नर तालुक्यात आहे असं चित्र दिसलं होतं. विधानसभेला सुद्धा तसंच चित्र असेल?
हं, तसं एवढं नाही सांगू शकत. काय लय उमेदवार जास्ती आता इथे, त्याच्यामुळे ना फरक होऊ शकतो.
जनता कोणाच्या पाठीमागे उभी राहील?
जनता तशी विकासाच्या पाठीमागे उभी आहे.
विकासाच्या पाठीमागे उभे राहील. हे दादा माझ्या समोर आहेत. दादा नमस्कार, काय चाललंय सध्या?
नमस्कार नमस्कार. सध्या काय शेतीची कामं चालू आहेत.
निवडणुकीचं वातावरण काय म्हणतंय?
निवडणुकीचे वातावरण काय आहे, ज्याच्या ज्याच्या त्याच्या परी जो तो पळतोय, इकडे तिकडे प्रचार चालू आहे, धुमधडाका चालू आहे, जनतेच्या पैशाची उधळपट्टी म्हणायचं, बाकी काय आहे? लय अवघड परिस्थिती आहे.
या ठिकाणी पाच उमेदवार रिंगणामध्ये आहेत. पाचीच्या पाची उमेदवार तुमच्यापर्यंत पोहोचले का?
हा, बरोबर आहे. नाही अजून.
कोण कोण येऊन गेलंय?
बेनके साहेब भेटले होते.
अजून?
बाकीचे उमेदवार गावातून येऊन गेले, तसे फेरे मारून गेले.
हा,
उमेदवारांचं चालू आहे प्रचाराचं काम, जे- ज्याच्या त्याच्यापर्यंत जो तो सांगतोय विकास कामं केली, असं केलं, तसं केलं. साहेबांचं काम चांगलंच आहे तसं बेनके साहेबांचं.
विकास कामं झाली का नाही झाली?
झाली झाली.
कोणी केली?
बेनके साहेबांनी जास्त केली असं मला तरी वाटतं.
बेनके साहेबांनी केलेली आहेत.
हा.
काय तुमच्या गावात कोणती विकास कामं झाली आहेत?
भरपूर रस्त्यांची कामं झाली अनेक अ, खेडोप म्हणजे वस्त्यावरचे जे रस्ते आहेत ते पण चांगले केले बेनके साहेबांनी. उत्तम काम केलंय. बालवड्यांना याला त्याला मदत वगैरे असे सर्व स- अनेक प्रकारची कामं त्यांनी केली.
सामान्य जनतेच्या हा
आणि अ, आपले शेरकर साहेब कारखान्याच्या दृष्टीने शेतीचं क्षेत्र जास्त आहे आमच्या इथे, त्यामुळे शेरकरांनाही बी मतदानाचा फायदा होईल नाही असं म्हणता येत नाही. पण विकास कामाच्या दृष्टीने बेनके साहेबांच्या वडिलांनी पण जी कामं केली ती बी बेनके साहेबांना पथ्यावर पाडणार आहेत असं मला तरी वाटतंय. आणि बाकीचे जे उमेदवार आहेत ते रिंगणामध्ये आहेत, ते ते पण तुल्यबळ आहेत. त्यामुळे सांग ते तुल्यबळ आहेत म्हणजे आपल्या ज्या बाई आहेत, ताई आहेत, त्या पण उभ्या आहेत, त्या त्यांचंही बी सांगता नाही येत.
सोनवणे,
हे मतदानाचं वार.
शरद दादा,
शरददादा पण ते पाच वर्ष होते, त्यांचा जनसंपर्क फार भरपूर आहे आणि त्यामुळे ते सांगता येत नाही.
जनता कोणाला आमदार करेल?
जनतेचं जनतेच्या मनातलं काय सांगता येते? जनता माझं मत सुद्धा परखडपणाने इथं व्यक्त करता येत नाही, ज्याचं त्याचं मत स्वतंत्र आहे.
तालुक्यासाठी या पाच जणांपैकी कोणता एक आदर्श आमदार ठरू शकतो?
नाही, आज असं कसं आहे, कोणाला वाईट म्हणायचं आपल्याला सवय नाही बरं का. सगळ्यांनी चांगली कामं केली नाही असं म्हणता येत नाही. शेरकरनी सुद्धा म्हणजे ऊसाच्या क्षेत्रामध्ये जी विकास केला तो चांगलाच केलेला आहे, त्यामुळं मतदान त्यांना नाही होणार. आपण त्यातही बी बेनके साहेबांची कार्य म्हणजे अतुलनीय आहे असं मला तरी सर्वसामान्यांच्या दृष्टीने वाटते.
अतुल बेनके यांचं कार्य अतुलनीय आहे, त्यामुळे सर्वसामान्य जनता जी आहे ही सर्वसामान्य जनता ज्यांनी विकास कामं केलेली आहेत त्या विकास कामं केलेल्या व्यक्तीच्या पाठीमागे उभं राहील असं दादांचं मत आहे. या गावामध्ये काही बुजुर्ग व्यक्ती सुद्धा आहेत जे संध्याकाळच्या वेळेला गावामध्ये फेरफटका मारायला आलेली आहेत. दादा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
माझं कैलास नामदेव आडोळे.
सध्या इलेक्शनचं वातावरण तापू लागलेले, सध्या थंडी सुद्धा वाढलेली आहे.
इलेक्शनच्या वार नाही आम्ही पाहत. आम्ही दूध काढितो आणि दूध घालायला जातो, आम्ही बाकी काही पाहत नाही.
बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्हाला इंटरेस्ट नाहीये, परंतु दादा लोकशाही आहे आणि ही लोकशाही बळकट करण्यासाठी मतदान करणं गरजेचं असतं.
नाही, इंटरेस्ट नाही आम्हाला. नाही नाही. काय बरोबर
या ठिकाणी पाच उमेदवार रिंगणामध्ये आहेत. एक कोण पाच उमेदवार आहेत ते माहिती आहेत का तुम्हाला?
नाही, मला नाही एवढं सांगता येत.
एक मतदार म्हणून पाच उमेदवार कोण आहेत हे पण माहित नाहीये तुम्हाला.
अतुल बेनके, स- सतीशील शेरकरे आणि शरद सोनवणे आणि ला लांडे आणि बुचकीबाई.
हा हा तालुक्यात दादा विकास झालाय?
कायचा विकास झालाय? अहो सगळं बकास झालंय, विकास कायचा झालाय?
हा?
आमदार अतुल बेनके यांनी कामं नाही केली,
कोणीच काही केलेलं नाहीये, फक्त दाखवायला आहे कागदावर.
सोनवण्यांनी पण काहीच नाही केलं, ताईंनी
कोणीच नाही काही केलं, कोणीच नाही काही केलं. हे फक्त गावातली चार पुढारी घ्यायची आणि फिरायची एवढंच काम आहे.
काय व्हायला पाहिजे होतं नक्की?
काय व्हायला पाहिजे होतं? दुधाला बाजार व्हायला पाहिजे होते. तुम्हाला सांगतो, त्याला बाज तेलाला बाजार वाढले, खाद्याला बाजार वाढले. तुम्ही सांगा आता काय करायचं? शेतकऱ्यांनी काय करायचं?
हम्म हम्म.
मग शेतकऱ्यांनी आत्महत्याच करायची ना.
नाही, शेतकऱ्यासाठी हे हे कुणी काहीच करत नाहीयेत, शेतकऱ्याचं घेणं देणं पडलेलं नाहीये कोणाला.
काहीच केलेलं नाही, फार त्यांना गरज सुद्धा नाही.
परंतु या ठिकाणी पंतप्रधान सहाय्यता योजनेमधनं शेतकऱ्याला काही निधी दिला जातो, तो पुरेसा नाही.
आपण ते दोन हजार दिले म्हणजे तुम्ही आमची जीएसटी कापायची आणि तुम्ही का पाठवायचे आम्हाला दोन हजार, दुसरं काय?
लाडक्या बहिणीच्या अंतर्गत या ठिकाणी महिलांना पैसे दिले गेले,
अहो महिलांना पैसे देऊन ते पुरलेत का? महिलांना पैसे देऊन काय त्या पैशापासून लाडक्या बहिणी घरात वाद लावून दिलेत, बाकी दुसरं काय नाही केलं.
नक्की विकास झाला नाही, काहीच नाही.
विकास झाला म्हणजे आज तुम्हाला सांगतो, महिला म्हणती मला पैसे येतात, मला गरज नाही काय.
महिला म्हणतात मला पैसे येतात, मला काही गरज नाही. बोरी गावातले काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत. आता सध्या निवडणुकीचं वातावरण तापू लागलेलं आहे. सध्या बोरी गावामध्ये काय परिस्थिती आहे?
परिस्थिती ही चालूच राहणार आहे. उमेदवार तेवढे आहेत, त्या हिशोबाने ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो प्रयत्न करणार आहे.
दादा, विकास कामं झाली आहेत,
थोडीफार आहे, थोडीफार नाही आहेत, हेच प्रत्येकाचं प्रत मत हे चालूच राहणार आहे.
काय अपेक्षित होतं?
सर्वसामान्यांना योग्य त्या सोयी सुविधा आणि जुन्नर तालुका पर्यटन घोषित झाला आहे, त्या हिशोबाने थोडंफार वरच्या लेवलचं मार्किंग व्हायला पाहिजे होतं.
मार्किंग म्हणजे काय, नक्की काय अपेक्षित?
आपण काय करणं गरजेचं आहे बुवा? बोरी या ठिकाणी रेणुका माता देवस्थान आहे, पर्यटन प- पुरातन वास्तू आहेत. या पुरातन वास्तूचं कुठेतरी संवर्धन या हिशोबाने आपण वाटचालीसाठी निर्णय घ्यायला पाहिजे होता. तो चालू आहे, असं नाही चालू असा काही विषय नाही. त्याच्यावरती निर्णय चालू आहेत, आमचे प्रोसेस पण चालू आहेत. शासन सुद्धा त्या दरबारी आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करतंय.
या ठिकाणी तुमचा जो प्रश्न आहे त्या संदर्भात तालुक्याचे आमदार अतुल बेनके हे होते, त्यांच्याकडे संपर्क साधला होता तुम्ही?
हो, साधलाय, चालू आहे, प्रोसेस चालू आहे. हो, होईल होईल असं म्हणताय.
प्रोसेस सुरू आहे. मग तालुक्यात जी विकास कामं त्याच्यावर समाधानी आहात?
तालुक्यात आता हे प्रत्येक तालुक्यात चालूच राहणार आहे, विकास होत राहणार आहे, प्रत्येक उमेदवार येत राहणार आहे. आदली होईल, बदली होईल, ज्याच्या त्याच्या पद्धतीने तो विकास करण्याच्या प्रयत्नात राहणारच आहे. पण एक प्रामुख्याने प्रश्न असा आहे, वरच्या लेवलला हिंदू धर्मरक्षक, हिंदू धर्मरक्षक, हिंदू हृदय सम्राट या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर आज पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यामध्ये <clears throat> Shaniwarwada, शिवरायांचं जन्मस्थान आज जुन्नर तालुक्यात आहे.
आळंदीसारख्या ठिकाणी माऊलींची समाधी आहे, देहूसारख्या ठिकाणी तुकोबाराय आहेत. ही संत मांदियाळी जर महाराष्ट्रात त्यातल्या त्यात पुणे जिल्हा आणि त्यातल्या त्यात जुन्नर तालुक्यामध्ये ही सर्व घटनाक्रम असताना आपण वरच्या लेवलला बातचीत सर्व राजकारण्यांची असती का हिंदू धर्मरक्षक धर्म पाळला पाहिजे. आज जी संत मांदियाळी आहे, संत महंत आहेत, आज आपल्याला ज्या माऊलीच्या ज्ञानेश्वरी तुकोबारायांची गाथा यामधून जे समर्पक जे करतात, समर्पण सर्व लोकांना जे करतात त्यानुसार आपण चाललोय. पण आज त्या ठिकाणची अवस्था पर्यटन या हिशोबाने किल्ले संवर्धन मला कुठेही दिसत नाही. प्रत्येक वर्षी फक्त शिवजयंती आली का त्या ठिकाणी वावापाव होतो, निधी आला काय झाला, आज त्या ठिकाणी काय व्यवस्था आहे का? माऊलीसारख्या ठिकाणी आळंदीची वारी आली का आहे तोच प्रकार आहे. पण त्याच्यासाठी योग्य ते मार्गदर्शन आणि योग्य ते मार्गक्रमण शासनाने करावं आणि धर्मरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज आणि माऊली तुकोबाराया देहू या ठिकाणची सुविधा अति उच्च दर्जाची होणं गरजेचं आहे. याच यासाठी मी शासनाकडं
यासाठी जो कोणी लोकप्रतिनिधी होईल त्याने क- दु- काळजी घेणं गरजेचं आहे. हे एक दादा माझ्यासोबत आहे. दादा, सध्या काय वातावरण आहे बोरी गावामध्ये? तुम्ही एक मतदार आहात दादा, हे तुम्ही एक मतदार आहात. सध्या जुन्नर तालुक्यामध्ये पाच उमेदवार उभे आहेत. हो, त्यांना दिली वा- इथं बोलणार आहे असं काय? हे दादा माझ्या समोर आहेत, हे बोरी गावचे ग्रामस्थ आहेत. दादा, सध्या काय शेतीची कामं चालली आहेत?
शेतीची कामं काय आता गहू हरभरा आता ह्या सध्या पेरण्या चाललेल्या आहेत.
सध्या गावासाठी कसा हंगाम आहे हा?
चांगला आहे एकदम, म्हणजे चांगला उतार आहे.
गावाचा उतार कसा झालाय? दादा, राजकीय वातावरण तापू लागलेलं आहे. सध्या पाच उमेदवार रिंगणात आहे. एक आदर्श आमदार कसा असावा?
आदर्श चांगला असावा, बाकी काय दुसरं.
चांगला म्हणजे काय?
चांगला म्हणजे कामं होणारी कामं झाली पाहिजेत. बाकी हा कामं झाली पाहिजेत.
कामं झाली पाहिजे. आमदार अतुल बेनके तालुक्याचे आमदार होते, कामं झाली?
कामं झाली अशी म्हणजे जेमतेम झाली, आमच्या गावात तरी जेमतेमच झाली सध्या.
जेमतेम झाले.
हा,
महत्वाचे जे प्रश्न होते ते सुटले?
महत्वाचे प्रश्न काही सुटले काही राहिले असंच आहे. म्हणजे
काय राहिलंय?
हे असे किरकोळ कारकोळ म्हणजे अं, गावा गावातली कामं राहिले जरा.
बेनकेंच्या कामावर समाधानी आहात?
बेनकेंची कामावर समाधी आहे काही काही नाही असंच आहे.
समाधानी आहे तर पण आणि नाही तर पण.
हा, असं प्रॉब्लेम झालाय.
अपेक्षित काय होतं?
अपेक्षित काही नाही, कामं झाली पाहिजे एवढंच आहे महत्वाचं.
जे प्राथमिक कामं आहेत, जे मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे, त्या झाल्या नाहीत.
हा बरोबर आहे, खरं आहे. नाही झाले काही.
शरद दादा सोनवणे हे देखील आमदार होते. दादांनी काय कामं केली त्याच्यावर त्यांच्यावर खुश आहात?
आहे, खुश आहे, तसं आहे.
दादांवर खुश आहात?
आहे आहे, खुश आहे, सगळ्यांना खुश आहे.
आणि शेरकर आता
नवीनच आहेत ते ना, त्याच्यामुळं चांगलं आहे बुवा, म्हणजे अं, आपल्या याच्या, अं, शेती खात्यातून म्हणजे अशा दृष्टिकोनातून चांगले आहे बुवा, म्हणजे
जनता शेरकरांच्या बरोबर राहील, एक नवीन चेहरा असल्यामुळे?
हा, नवीन चेहरा असल्यामुळे राहील बहुतेक असं वाटते.
शरद पवार यांचा देखील त्यांना पाठिंबा आहे. लोक पवारांकडे पाहून त्यांना मतदान करतील?
करतील करतील.
कोण असेल तालुक्याचा आमदार, कोण असेल?
तालुक्याचा आमदार अं, तर ते नाही अंदाज लागणार, काही सांगता नाही येणार.
अंदाज लागणार नाही, परंतु जो कोणी असेल तो खऱ्या अर्थानं जो कोणी विकास कामं करेल तोच खऱ्या अर्थानं तालुक्याचा आमदार असेल, असं स्पष्ट मत जनतेचं असलेलं आपल्याला दिसून येत आहे.
नाही. हा, अंदाज नाही लागणार.
समाज दर्पणसाठी सचिन डेरे, बोरे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.